हाय, नमस्कार सगळ्यांना. तर चला, बाळ चालला आमचं. बाळाला राहायचंय पण मम्मी काय राहून देणार हे बाळ.
तुम्ही येता का हो?
हा?
तुम्ही येता?
आणि
टावेल घेऊन येता का तिथं टावेल?
ती टावेल नाही, ती पांघरून नाही या. आत्याला कळतं का नाही? पांघरून नाही.
पांघरायला लागतं वय ती.
हा, पांघरायला लागतं.
कुणालाच घेऊन देत नाही.
मी जाऊ का घेऊन ती? मी जाऊ घेऊन पांघरायला मला?
आत्याला म्हणा निमी बी नाही बसायची तू त्याच्यात. बसेल का आत्या? हे ग.
नाही, मम्मीकडे जायचंय. पाय पण धरा नाही तो.
हा.
ए, बुचकरू गेलं.
बुचकरू नाही
तपल्या तोंडाला किती वर काढलं या?
नाही.
नाही ना.
झोपेत न उठली म्हणून तसं तोंड आहे. नाही, पांघरून पाहिजे खाली पांघरून.
पांघरून पाहिजे तिला. चला, आम्ही आता 7 वाजल्या तर आम्ही निघालो घरी आता.
इतक्या लवकर पहाटच चालले ती.
जेवायचं नाही काय नाही, तशीच निघाली.
राहू दे आता, घरी जाऊन करायचं सगळं स्वयंपाक. एकदा उशीर होत होत गेला की उशीरच होतो मग.
घरी जाऊन स्वयंपाक करायचा, मग जेवायचं होय.
घरी जाऊन आपलं कामाला लागलं किती पटकीन दोन चार भाकरी कालवण करा, किती उशीर लागतो, अर्धा तास लई झाला.
तर चला, असू द्या. काल यायला तरी 2 वाजले असते ना.
2:30 वाजले होते यायला. ती गेली तर बारामतीला, काल निकाल होता त्याच्यामुळे मग त्याला उशीर झाला यायला त्यांना मग.
कोण आलं मग निवडून?
त्यांनी प्रचार केला तिथं.
तर चला, तुम्ही म्हणता कोण आलं निवडून, तर सुप्रिया ताई आपल्या आल्या निवडून.
बारामतीत आल्या.
हो, तर असू द्या, झालं भाऊंच्या सगळ्यांच्या आपल्या मनासारखं होय.
काय पळाल्या सरशी.
तर चला, चालल्यात ही म्हणलं काढा मस्त असा व्हिडिओ मग.
गुड मॉर्निंग सगळ्यांना.
Good morning.
हा, सगळ्यांना गुड मॉर्निंग. सगळे उठले असतील आता झोपेतनं.
पर तिकडं आमचा अण्णा पण आहे. अण्णा उभा राहा.
तसं करू नको.
रडल.
पोरी रडू नको रा.
तिचं पांघरून घेतो या.
हा.
अगं दाजी की तुझा दाजी.
ते आता व्हिडिओ आला की रडायला लागली.
पांघरून नको का? कशी खेळतात दोघं दोघं कशी ए, कळतं का नाही?
ए, लागतं आहे ती.
कळतं का नाही?
तोंडातलं काढल्यावर रडा येतोय.
हसती.
हा, निघाल्यात लगेच हो.
तिला व्हिडिओत लय आवडतं.
चला मम्मीकडं. हा, करा सगळ्यांना टाटा.
हाय.
हो के तेवढं नाही सांगावं लागत नाही ना हो, अजिबात नाही म्हण. बोलाय शिका तेवढं आता पटापटा.
कशी बघते. तर चला, आलाय बाळाचं पुढच्या महिन्यात बाळ 1 वर्षाचं होणार आहे या.
बाळाच्या बर्थडेला सगळ्यांनी यायचं.
चालतच नाही तवर, हाय ना ग?
हा, सगळ्यांनी यायचं.
नाही चालणार ते.
चालेल की.
तुझ्या बर्थडेला येऊ का आम्ही?
धरून चालती म्हणल्या महिन्याभरात चालेल की.
काय माहिती, लय वाळून वाळून चालली.
तुमच्यावरच गेली आहे ती, तुमच्यासारखीच आहे.
वाळच माणूस बरं असतं.
कडा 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 सारखं धडपड धडपड धडपड.
वाळच माणूस बरं असतं. वाळच माणूस बरं असतं का नाही?
हसतंय,
हाय का नाही? हा.
पटलं पटलं.
हा.
हा.
निघाल तिकडं हवे.
तर बाय सगळ्यांना.
त्या गाडीच्या पड्याला जातो.